उल्हासनगर महापालिकेत दिव्यांग प्रतिनिधींसोबत झालेल्या बैठकीत आयुक्त डॉक्टर अजिज शेख यांनी उल्हासनगरातील दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये ७०० रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे यापुढे दिव्यांगांना १५०० ऐवजी २२०० रुपये पेन्शन मिळणार आहे. उल्हासनगर महापालिका आयुक्तांच्या या निर्णयामुळे दिव्यांग सुखावून गेले असून ऑगस्ट महिन्यापासून पेन्शनची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव, मालमत्ता विभाग प्रमुख अलका पवार, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे, दिव्यांग प्रतिनिधी अशोक भोईर, प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील, शैलेश तिवारी तसेच पालिका अधिकारी उपस्थित होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.